राखी के कच्चे
जन्मों का नाता पल भर में तो।
आणि खरंच खूप भारी वाटलं, माझा भाऊ येऊन गेला आणि ते खरं खूप शांत स्वभावाचं आहे.
लई छान वाटायली मला तर.
आणि विशेष म्हणजे आमच्या गोलूची पहिली रक्षाबंधन आहे आणि तिनं तिच्या मामाला राखी बांधली. बापरे, किती भारी, लयच गोड क्षण होते, मला खूप भारी वाटलं. आणि
हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे रक्षाबंधन आणि सगळ्यात अगोदर तुम्हाला रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर खूप घाई गडबडीमध्ये आज सकाळचं रुटीन चालू आहे. तर मी कणिक मळायला तुम्ही बघितलंच, मी चपात्या करून घेतल्या आणि नंतर आम्ही आवरून वगैरे बाहेर आलेलो आहोत मार्केटमध्ये,
लई छान वाटायली मला तर.
कारण माझा आज भावराया येणार आहे त्यासाठी. तर राख्या मी बघत होते, ते चॉईस करत होते. माझ्या भावासाठी पण राखी घेतली आणि आहोंसाठी दिरासाठी पण राखी घेतली. त्यांना नंतर खुशी बांधल. तर इथं पाहू शकताय गोलू कशी बसली ह्यांच्याजवळ आणि ह्यांना जायचं आहे ड्युटीला एकला आणि माझा भाऊ येईल दोन तीन वाजेपर्यंत येईल. तर त्यासाठी मग ह्यांना ड्युटीला जायच्या अगोदरच आम्ही मार्केटमध्ये जाऊन आलात, राख्या वगैरे घेतल्या आणि खूप घाई गडबडीत हे सगळं शेड्यूल चालू आहे बरं का. आणि कुणालाच म्हणजे सुट्टी वगैरे नाही. तर येताना माझ्या भावाला कसं पनीर आवडतं म्हणून येताना पनीर घेऊन आलात आणि मस्त छान अशी पनीरची ग्रेव्हीदार चमचमीत अशी मी आता भाजी केलेली आहे. पाहू शकता व्हिडिओमध्ये कशी आहे तर. आणि कसं कुणी पनीर आधी तळून घेतं, त्याच्या त्याच्या आवडीनुसार असतं. तर मी तळून घेत नाही, असं टाकते पनीर, असं खायला मला आवडतं. आणि त्याच्यासाठी आता छान मस्त उकळी येऊ दिलेली आहे मी ग्रेव्हीला आणि नंतर पनीर टाकत आहे आणि थोडंसं शिजवून घेणार आहे. नंतर पुन्हा कोथिंबीर कट करून टाकणार आहे. तर पाहू शकताय कशी झाली भाजी, कमेंटमध्ये नक्की सांगा. सो माझे खूप घाई गडबड कामं चालू आहेत, कारण का ते याच्या अगोदर सगळे रेडी असावं, ते लगेच परत जाणार आहे त्यासाठी, कारण थोडा टाईम पण स्पेंड करता यावं म्हणून. तर आता पनीरची भाजी तर रेडी झालेली आहे आणि माझी इच्छा होती आहोन घरी राहावं म्हणून, पण त्यांना अचानक माझा भाऊ यायचं म्हणला, मग त्यांचा अचानक त्यांना ड्युटीला सुट्टी पण घेता आली नाही. त्यासाठी त्यांना जर अगोदर सांगितलं असतं ना सुट्टी आहे उद्या म्हणून, तर मग काही झालं असतं थोडं. तर पाहू शकताय, तर माझी गोलू पण आता रेडी झालेली आहे मस्त आणि ती झोपली होती तोपर्यंतच मी मेकअप करून घेतला, कारण ती जागी असते तर ते करू पण दिला नसता.
का भाऊ मम्मी ओळखू आहे ना काय?
तर गोलू ना आता झोपेतून उठलेली आहे आणि पाहू शकता ती पण रेडी झालेली आहे. आणि उठल्या उठल्या तर माझ्याकडेच बघत होती, म्हणते असं लिहिणं आज काय चेहऱ्याला लावले, मेकअपमध्ये दिसायली असं. तर आता भावरायचीच वाट आहे बघत आहोत आम्ही. तर पाहू शकता ते व्हिडिओमध्ये ते आलेलं आहे आणि थोडंसं फ्रेश वगैरे म्हणजे पाणी वगैरे पिलं आणि आता आराम करत आहे. त्याच्या मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती तर चार्जिंगला लावून बघत होता. तर त्याला ना गुलाबजामुन आवडतं तर आणि त्याचं काही फिक्स नव्हतं यायचं, त्यासाठी मग मी गुलाबजामुन आधीच करून ठेवले नाहीत. त्याला म्हणलं गुलाबजामुन करू का म्हणून, ते म्हणलं राहू दे आता कशाला बेजार होतीस म्हणून. तर तरी म्हणलं नाही, म्हणलं तू आराम कर तोपर्यंत मी गुलाबजामुन बनवून घेते. तर मग मी काय केलं, गुलाबजामुन बनवून घेतले आणि नंतर मग रेडी वगैरे झाले, म्हणजे ड्रेस वगैरे वेअर केला आणि आता म्हणलं राखी बांधून घ्यावं. तर राखीचे ताट वगैरे सगळे रेडी केलं आणि आता राखी बांधत आहे. तर इथं म्हणत असेल फोटो कोण काढत आहे, तर आता फोटो काढत आहे खुशी. आणि आहो कसे त्यांना आज ड्युटी होती तर ते म्हणले मग कोणतरी गोलू काहीच काम करू देत नाही, मग भाजी राहिली होती, माझं सगळे काम आवरायचे राहिले होते, त्यासाठी म्हणले मी इथं खुशीला आणतो, ती तिच्याजवळ बसल. माझ्या बाळाजवळ कसं त्याला कोणतरी जवळ पाहिजे, तिच्यापासून थोडंही लांब गेलं ना ती रडते, तिच्याजवळ जर बसून राहिलं ना ती शांत खेळते तिची ती. तर मग त्यासाठी मग ह्यांनी आहोंनी खुशीला इथं आणलं, मग ती बसली बाळाजवळ. मग तोपर्यंत मी भाजी वगैरे करून घेतलं, सगळं आवरून घेतलं आणि आता मस्त तीच आता फोटो म्हणजे शूट करत आहे. हा पाहू शकता व्हिडिओमध्ये.
यार, लक्षच नाही मला. पैसे घेऊन यायचं कॅश, पैसे नाही, लक्षच नाही.
राहू दे, पैशाचं काय नसतं.
लक्षच नाही मला कॅश घेऊन यायचं.
पैशाचं काय
विचार करता म्हणलं रस्त्यामध्ये कुठून तरी घेता घेता येतील कॅश, लक्षच नाही, डायरेक्ट आलो. मी तुला ऑनलाईन पाठवतो.
नगर पैसे घ्यायची आलं हे तशीच आणखी बरं मस्त भारी एवढं. हा तुझ्याजवळ राहू दे कॅश, नंतर टाकते आता. कोणता उजवा हात आहे?
हं.
येते का नाही हातात? दोरा कसं भिजलं की लगेच हे होऊन जाते, ओलं ओलं लागलं.
तर तुम्ही ऐकलंच, माझा भाऊ खूप घाई गडबड तिकडं आलेला आहे राखी बांधण्यासाठी माझ्याकडं आणि तेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे बरं का. आणि राखी बांधायच्या वेळेस तर तो म्हणला की अचानक म्हणजे त्याच्या लक्षात आलं की आपण कॅश पैसे आणले नाहीत म्हणून काढून, आणि म्हणला येईपर्यंत म्हणलं होतं की इथून काढ आणि तिथून, त्याच्यातून लक्षातूनच गेलं कॅश पैसे आणायचे. ते म्हणलं तुला ऑनलाईन पेमेंट करतो. त्याला म्हणलं नको म्हणलं यार पैशाचं काय असतं, म्हणलं तू इथपर्यंत माझ्या बस्तोवर राखी बांधण्यासाठी आलास ती किती मोठी गोष्ट आहे. आणि असंही तो माझ्या लहान आहे आणि खरंच मला तसं काहीच वाटत नाही बरं का पैशाचं वगैरे. आणि पैशाचं काय आहे, त्याला जर कधी फोन लावला ना अडीअडचणीला की मला एवढे पैसे पाहिजे म्हणून, तो लगेच देऊन टाकतो त्याच्याच्यानं होईन तेवढे, लगेच म्हणतो पाहिजे का. आता दोन दिवसाखाली फोन लावला होता राखी बांधायलाच का म्हणून, म्हणजे त्यानंच लावला होता फोन. आणि माझ्या मोबाईलमधलं बॅलन्स संपलं होतं, तर म्हणू लागला म्हणजे माझी लहानी बहीण फोन लावायली, मला फोन का उचलनास, व्हॉट्सअप कॉल लावायली. अरे म्हणलं माझं बॅलन्स संपलं, तर लगेच म्हणलं तुला बॅलन्स करू का म्हणून. म्हणलं अरे नको म्हणलं बॅलन्स नको करू म्हणून. आणि ज्यावेळेस मी गावाकडे डिलिव्हरीसाठी गेलते तर मला बाळ व्हायच्या आधीच मला फोनवर म्हणलं होता की तुझ्या बाळाला मी काड्या करून सोन्याच्या, तर त्यानंच काड्या केलेल्या आहेत गोलूला. तर पैसे कधीच मॅटर करत नाहीत बघा, आणि आपल्या नात्यामध्ये पैशाचं कधीच हे आलं नाही पाहिजे मला असं वाटतं. आणि खूप मी खुश आहे, हॅपी आहे आणि असंच असायला पाहिजे बघा. कधी जर बाय चान्स आपला भाऊ अडचणीमध्ये असला आणि रक्षाबंधन आलं तर त्याच्या मनात कधी असं दडपण आलं नाही पाहिजे की यार माझ्याजवळ पैसे नाहीत माझ्या बहिणीला देण्यासाठी किंवा गिफ्ट देण्यासाठी, आणि ती कशी रिॲक्ट करेल. त्यांना मन मोकळेपण नाही आलं पाहिजे की चला आपली बहीण समजूतदार आहे म्हणून.
ए, थांब थांब थांब, तुझ्या गोलूला मांडीवर बांधेड करते. तुला काय करायला माझ्या बाळाला पण. हा ना गोलू, मामा आलाय, मोठा मामा आहे तुझा, माहिती तुझा मोठा मामा आहे.
काय नाव ठेवलं होतं?
रियांशी. धर ग गोले, धर.
रियांशी.
हा मामा करा पुढे हात. हा. <laughs> आमच्या रियांशीच्या नावाची. हम्म. हो ना, कसं केलं कसं केलं बांधली आ होय. हम्म, घ्या बाळाला माझ्या. विचारलं गोलला येते का? गोलला धर, गोलला धर, पेढा घे हातात. धर धर. हा. सगळंच केलं सगळं. झालं झालं झालं. आ, सुटला. ई. हा, झालं. लय मस्त झाली बाई रक्षाबंधन आमची, लय भारी झाली.
हम्म? मामा पण भारी, लियांशी पण भारी, मम्मी पण भारी, सगळे भारी.
तर बघा, सगळ्यात छोटा भाऊ माझा हे आहे, सगळ्यात मोठी मी आहे. माझ्या पाठीवर राखी बांधाय आलेला माझा तो भाऊ आहे आणि त्याच्या पाठीवर माझी बहीण आहे आणि त्याच्या पाठीवर हे लहान भाऊ आहे. तर पाहू शकताय हे गावाकडं आहे. मी ह्याला पण सध्या खूप जास्त मिस करत आहे. तर मला गावाकडे जाणं पॉसिबल झालं नाही, कारण गोलू खूप लहान आहे. मी आताच इकडं आलेले आहे, दोन तीन महिने झालेले आहे, तीन साडेतीन महिने. आणि गावाकडं काय जाणं झालं नाही. आणि दुसरी बहीण आहे, तिचं पण दोन लहान लहान बाळ आहेत, ती मुंबईला राहते. यायचा जायचा प्रवास खूप म्हणजे हे आहे, त्यामुळं टाळलं. तर आम्ही दोघी बहिणी ह्याला दोघांना तिथं दोघांना पण मिस करत आहे. आणि मी तर ह्याला खूप जास्त मिस करत आहे. पाहू शकता याचे फोटो, खूप त्याला राहायला खूप आवडतं, फोटोशूट करायला खूप आवडतं. तर एकदम टाईट राहतो बघा, तुम्ही त्याचे फोटो बघूनच कळत. आणि मस्त मन मनसोक्त जगून घेतो बरं का. तुम्ही तर उगं म्हणत असतात हे छपरी टाईप आहे, पण त्यांनी तसे फोटो काढले बरं का. त्याला सिगरेट वडायला ते तसे त्याला व्यसन नाही. स्टुडिओमध्ये जाऊन त्याला फोटो काढायचा खूप नाद आहे, पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि नुकतीच त्याची आता बारावी झालेली आहे, तर तो लहानच आहे सध्या. आणि आम्ही चौघं बहीण भाऊ खूप जास्त आम्ही सोबत राहिलेले आहोत आणि एवढे जास्त भांडणं तर केलेले आहेत बापरे. आणि माझ्या पाठीवरला जो भाऊ आहे ना, त्याच्या माझ्या ते एवढे भांडणं व्हायचे ना बापरे, टी व्ही बघण्यासाठी, रिमोटसाठी, कशासाठी पण आमच्या दोघांचे एवढे जास्त भांडणं व्हायचे ना, खूपच जास्त. आणि ज्यावेळेस माझं लग्न झालं ना त्यावेळेस तो कसं काय एवढा मोठा झाला, एकदम समजूतदार झालेला आहे, एकदम शांत आणि एकदम लय भारी स्वभाव झाला आहे त्याचा. आणि राखी बांधाय दरवर्षी माझ्याकडे येतो, आज तीन चार वर्ष होईल. तर माझ्या दोन्ही भावांसाठी माझी मनापासून इच्छा आहे की ते दोघंजण कुठे जिथे कुठे कवाय राहतील ना ते हॅपी राहावे आणि सुख समृद्धीनं राहावं सगळं.
मग आतून घेतलंय आज, आज आतून घेतलंय गोलूला. कोण आले? माझ्या मामा आलाय, गोलूचा मामा आलाय. अयो अयो ये ये जिंकी बाई जिंक अडिंगी बाई डिंग जिंग नक डिंग डिंग नक डिंग गल गेलो. माझं बाळ आहे का गे गुणास गेलं? तिकडे बघ, तिकडे आतुकड तिकडे बघ. काय बाहेर इकडे काय वागायला, काय बाहेर माझं बाळ? झिंग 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 डिंग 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 डिंग.
माझं बाळ आहे ग, माझं बाळ आहे ना.
तर आता मस्त माझ्या भावाला जेवायला मी वाढलेलं आहे, ते जेवण करून घेत आहे. आणि राखी वगैरे तर बघितलंच तुम्ही व्हिडिओमध्ये बांधून घेतलेलं आहे. आणि माझी गोलू बघा इथं किती छान प्रकारे खेळत आहे आणि तिनं खूप छान आज रिस्पॉन्स दिला बरं का. थोडे रडले नाही, काय नाही, थोडे चिडचिड केलं नाही, खूप तिनं कोऑपरेट केलं.
गोलू काय झालंय? कुणाचं बाळ आहे? कुणाचं बाळ आहे? कुणाचं बाळ आहे?
तर आता माझ्या भावाचं जेवण झालं नाही आणि ते गुलाबजाम जे केले ते ना ते थोडे जरा गरमच आहेत, पण त्याला म्हणलं खाऊन घे, ते सोबत नको म्हणला, फुटून जातील म्हणला, त्याच्यासाठी मग त्याला खायला दिले, त्यांना खाल्ले. आणि आता ते गेलेला आहे, थोडा आराम केला बरं का जेवण केल्यानंतर आराम करून आता घरी जाण्यासाठी निघालेला आहे. तर वाटायला आम्ही खाली जायला. तर ना माझ्या भावानं गाडी घेतलेली आहे, तर म्हणलं गाडी पण खाली जाऊन बघून यावी. तर गाडी बघण्यासाठी पण आलात आणि वाटा लावण्यासाठी पण. तर पाहू शकताय काहीतरी एफझेड नावाची गाडी आहे, ही गाडी त्याने घेतलेली आहे. आणि दर दोन वर्ष का नाही ते माझ्याकडे असाच यायचा पी एम टी बसनं, पण त्यांनं आता गाडी घेतली तर गाडीवर आलेला आहे. आणि ह्यावेळेस त्याची बेजारी पण झाली नाही, त्याला पी एम टीचा प्रवास जमत नाही बघा.
कसलं दिसायला हेल्मेट मग आम्हाला बाई? हा दमान जा कशीला पाहिली. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ते मी व्हिडिओमध्ये बघितलंच, माझा भाऊ आला होता राखी बांधण्यासाठी आणि वाटलं नव्हतं खरं तर ते येईल म्हणून. येईल म्हणजे त्याचं कसं त्यांना जॉब पहिला सोडला आणि दुसरा पकडलाय, तर त्यासाठी कसं त्याचं एकदम बिझी शेड्यूल आहे आणि योगायोग त्याला आज सुट्टी मिळाली, तर ते म्हणला मग येऊन जातो म्हणून. तर ते आला होता आणि दरवर्षी येते बरं का, ह्या वर्षी वाटलं नव्हतं तेवढं येईल म्हणून, आणि ह्या वर्षी पण आला आणि खूप छान प्रकारे सेलिब्रेट केली रक्षाबंधन. वाटलं नव्हतं एवढं भारी होईल म्हणून आणि खूप छान झाली. आणि त्याच्यासाठी त्याला कसं गुलाबजाम खायला आवडतात, मी वाटलं नव्हतं ते येईल म्हणून, नसता मी रात्री बनवून ठेवली असते तर आणखी छान झाली असते. तरी मी ते आला ना नंतर मी गुलाबजामुन बनवले आणि त्यांना खाल्ले, मला भारी वाटलं. त्याला सोबत घेऊन जाई म्हणलं होतं, पण म्हणला नको गाडीवर वगैरे जाताना फुटून जातात ते, खराब होते, त्याच्यामुळे नको म्हणला. त्याच्यासाठी मी शंकरपाळेसुद्धा बनले होते आणि हे खाईल म्हणतो, तर ते शंकरपाळे पण नको म्हणला, म्हणला तेवढं काही गोड खाऊ वाटायचं नाही म्हणला मला, आणि ते खरंच तेवढं गोड काही खात नाही, त्यासाठी जाऊ द्या म्हणलं त्यांना. मग त्याच्यासाठी पनीरची भाजी वगैरे बनवली होती. तर जेवण वगैरे शांतपणे छान केलं निवांत, आणि मस्त मग जेवण झाल्यानंतर पण थोडंसं त्यानं आराम केला आणि नंतर पुन्हा मग गेला, म्हणला अंधार व्हायच्या आधी जातो म्हणला. नंतर पुन्हा लय जास्त पण उशीर झाल्यावर म्हणला तुम्हाला काळजी होती, त्याच्यामुळं म्हणलं येरवाळीच गेलेलं बरं. तर मग गेला आणि खरंच खूप भारी वाटलं, माझा भाऊ येऊन गेला. आणि ते खरं खूप शांत स्वभावाचं आहे आणि खूप एक कसे असतात बघा, प्रेम म्हणजे असं दाखवतात, तसं टाईपचे पण भाऊ असतात, म्हणजे कोणी एक्सप्लेन करतात. आणि काही असे असतात एकदम शांत स्वभावाचे की ते त्यांना रिॲक्ट होता येत नाही, मनात खूप काय असतं पण ते एक्सप्लेन म्हणजे त्याच्यात तसे ॲक्टिव्हिटीज नसतात. तुम्हाला समजत असेल मी काय म्हणाल तर. तसा तो आहे, कॅमेरा शाय आहे त्याला, म्हणजे कॅमेरामध्ये तेवढं त्याला नको वाटतं तसं शूट वगैरे तसं त्याला आवडत नाही. त्यामुळे मी तेवढं त्याच्या देखता काय शूट केलं नाही, कारण का त्याला जमत नाही, म्हणजे आवडत नाही त्याच्यामध्ये. मग बळच एकदम फोर्स करायला करायचं बरं, त्याला पण असं वेगळं फील होईल ते, त्याच्यामुळं थोडं थोडं शूट केलेलं आहे मी. तर त्याच्यात ते मी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि त्याला वाटं लावलेलं तर तुम्ही बघितलंच. आणि विशेष म्हणजे आमच्या गोलूची पहिली रक्षाबंधन आहे आणि तिनं तिच्या मामाला राखी बांधली. बापरे किती भारी, लयच गोड क्षण होते, मला खूप भारी वाटलं. आणि मस्त पेढा तर हातात दिला, तिला आधी चोरगुळा केला पण मामाला पेढा चारला तिनं, खूप भारी वाटलं बरं का, लय छान. आणि तिनं मस्तपैकी छान तिच्या मामाला राखी बांधली. पुन्हा जाताना पण टाटा बाय बाय करायला ते खाली गेलो होतो आम्ही, मस्त टाटा बाय बाय केलं. आणि मामासोबत फोटो पण काढले छान छान, आहे का ना माझ्या गोलू, छान छान फोटो काढले मामासोबत, आहे का ना. तर असा होता आजचा व्हिडिओ. आणि माझ्या भावासाठी त्याच्या आयुष्यात का नाही जे काही अडचणी वगैरे आहेत ना त्या लांब जाऊया. आणि म्हणजे कोणत्या बहिणीसाठी एक सॉफ्ट कॉर्नर असतं आपल्या भावासाठी की बाबा ते सुखात राहावं, जिथं कुठे राहील ना सुखात राहावं आणि त्याच्यावर कसलीही अडचण येऊ नये, कशी काहीच होऊ नये, असं प्रत्येक बहिणीची इच्छा असते. तर आणि सगळं आनंद, सगळं सौख्य, सगळं ऐश्वर्य आणि सगळं जे यशाचे शिखरं आहेत ना त्यांना ते गाठावीत आणि त्याच्या स्वप्नाची पूर्णता व्हावी, हीच माझी प्रार्थना आहे कायम मनापासून. आणि ते कधी पण हॅपीच राहावा अशी माझी प्रार्थना आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. है का ना गोलू, सगळे हॅपी राहा म्हणा माझ्यासारखे.